हा तर मृत्यूचा सापळा! आधी एसटी उलटली, आता कारनं बाईकला उडवले. रत्नागिरी-नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील लातूरजवळील नांदगाव पाटी इथं पुन्हा एकदा भीषण अपघाताची घटना समोर आली आहे. सोमवारी दुपारी एका दुचाकी स्वाराला वाचवण्याच्या प्रयत्नात अहमदपूर आगाराची बस उलटली होती. या अपघातात एक्केचाळीस प्रवासी जखमी झाले होते. यानंतर आता पुन्हा त्याच ठिकाणी दुचाकी स्वाराला वाचवण्याच्या प्रयत्नात भीषण अपघात झालाय. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. त्यामुळे आता लातूर ते चाकूर महामार्गावर नांदगाव पाटी येथील रस्ता मृत्यूचा सापळा बनत चाललाय. सोमवारी नांदगाव पाटीजवळ दुचाकी स्वाराला वाचवण्याच्या प्रयत्नात एसटी बस उलटली होती. या अपघातात एक्केचाळीस प्रवासी जखमी झाले, तर सात जण गंभीर असून दोघांचे हात शरीरापासून वेगळे झाल्यानं त्यांना कायमचं अपंगत्व आलंय. जखमींवर लातूरच्या विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत. दुसरीकडे त्याच ठिकाणी पुन्हा एकदा अपघाताची भीषण घटना समोर आली आहे. सोमवारी एसटीचा अपघात झाल्यानंतर मंगळवारी पुन्हा एकदा दुचाकीस्वारानं रस्ता ओलांडताना एका कारचा अपघात झाला. या अपघाताचा सीसीटीव्ही समोर आला असून यामध्ये अपघाताची भीषणता दिसत आहे. दुचाकीस्वार उजवीकडे वळण घेत असताना समोरून येणाऱ्या कारनं त्याला जोरदार धडक दिली. या अपघातात दुचाकीस्वार हवेत उडून रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला पडला, तर कार डिव्हायडरवर चढली. दुचाकी रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला जाऊन पडली होती. दरम्यान सोमवारी झालेल्या बस अपघात प्रकरणी दुचाकी स्वारांवर कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी बस चालकाच्या तक्रारीवरून अज्ञात दुचाकी चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर रेणापूर तालुक्यातील तुकाराम नागनाथ पल्ले यांना ताब्यात घेण्यात आलंय. तुकाराम पल्ले हे गावाकडे परतत असताना नांदगाव पाटी इथं वळण घेत असताना ते अचानक बस समोर आले. पल्ले यांना वाचवण्याच्या प्रयत्नात बस उलटली. आष्टा मोडनिंब जवळ असलेल्या टोल नाक्यावरील सीसीटीव्हीत हा सगळा प्रकार कैद झाला होता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.